हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही काल माझा कालचा व्लॉग बघितला असेल तर मी रात्री सगळी क्लिनिंग करून झोपले होते आणि सकाळी बराच उशिरा जाग आली, त्यामुळे सगळी कामं आवरलेली होती, त्यामुळे फारसं काही टेन्शन नव्हतं. तुम्ही हे कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी हे सगळं आवरलं होतं आणि सकाळी छान मस्त असा सूर्योदय झालेला होता. सकाळी सकाळी जेव्हा आपण लवकर उठतो त्यावेळेस खरंच खूप छान, सुंदर आणि फ्रेश दिवसाची सुरुवात होते असं वाटतं. त्यामुळे म्हणजे मी जी स्वतःला व्यायाम करून घेण्याची जी सवय लावलेली आहे त्यामुळे बऱ्याच गोष्टींचा माझा फायदा होतो आहे. सकाळी कामं लवकर होतात, त्यानंतर मला स्वतःला सकाळी लवकर जाग येते, साधारण 6-6:30ला जाग येते, पण रात्री मला हे सगळं काम आवरून झोपायला 12:30 वाजले, त्यामुळे मग सकाळी उठायलाही उशीर झाला. त्यानंतर घरातली सगळी कामं आवरून आज धनत्रयोदशी होती, त्यासाठी लागणारं सगळं साहित्य घेण्यासाठी मी आणि माझी मैत्रीण साई बाजारमध्ये गेलेलो. तर तिथे सगळ्या वस्तू अवेलेबल असतात. सगळ्यात ऑलमोस्ट डीमार्टमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी मिळतात किंवा घरगुती वापरामध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल होत्या. रांगोळीच्या बरेच वेगवेगळे विविध साधनं आलेली आहेत, तीसुद्धा तिथे उपलब्ध होती. तर मी आणि माझ्या मैत्रीण तेच बघत होतो, विचार करत होतो की धनत्रयोदशीच्या दिवशी काहीतरी छान भेटतंय का ते घ्यावं. तर त्यासाठी बऱ्यापैकी आम्ही काही वस्तू घेतल्या आणि काही वस्तू नुसत्या बघितल्या. तर बघू शकता इथे सगळ्याच गोष्टी मिळतात असं वाटतं. धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ आवर्जून घ्यावं विकत, त्यामुळे मग आम्ही मीठ वगैरे त्या दिवशी ज्या ज्या गोष्टी घ्यायला हव्यात त्या सगळ्याच वस्तू मी ऑलमोस्ट घेतलेल्या आहेत. त्या मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. त्यानंतर मला थोड्याशा वेगळ्या प्रकारचे दिवे हवे होते, तर आमच्या जवळच एक मूर्ती बनवण्याचा कारखाना आहे, तिथे त्या वस्तू मला मिळतात की नाही ते बघण्यासाठी गेलेलो. तर मूर्तीसाठी डेकोरेशनसाठी जे फॅब्रिक वगैरे लागतं, लेस लागतात, त्या सगळ्या इथे उपलब्ध होत्या. मूर्ती खरंच खूप सुंदर सुंदर बनवतात ती लोकं, अतिशय सुंदर. कमळातल्या लक्ष्म्या तर खरंच खूप सुंदर दिसत होत्या. किती घ्याव्यात आणि किती ठेवाव्यात असं वाटत होतं. पण मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मी कलश पुजते. माझ्याकडे जो महालक्ष्मीचा मुखवटा आहे त्याचा कलश मांडून तो पुजते. मी लक्ष्मी पुजत नाही.
त्यामुळे मग मी लक्ष्मी काही घेतली नाही. मला जी लक्ष्मीची पावलं हवी होती ती नाही भेटली. त्यानंतर जवळ येऊन बसल्यानंतर घराजवळच आजूबाजूला जे मोकळं पटांगण आहे किंवा जंगल आहे तिथे बाहेरून असे लोक येऊन कचरा टाकतात. हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. सोसायटीपासून जवळच जंगल आहे, पण बाहेरची लोकं म्हणजे बऱ्याच ठिकाणी बिल्डिंगचं वगैरे काम चालू असतं ती लोकं, त्यानंतर ज्यांच्या घरी दुसरं काही काम चालू असेल ती लोकं अशी येऊन कचरा टाकतात. बघू शकताय तुम्ही, अजिबात बरोबर नाही. आणि ही सवय ज्यांची कोणाला असेल किंवा ज्यांनी हे टाकलं असेल त्यांनी ह्या चुका परत परत करू नका, कारण देश आपला आहे, तसंच गल्ली कॉलनीही आपली आहे. आपण आपल्या घरात असा कचरा करू का, या गोष्टीचा विचार करूनच सगळ्या गोष्टी कराव्यात असं मला वाटतं. त्यानंतर घरी आल्यानंतर मला चिवडा बनवायचा होता, त्यासाठी मी आधीच कुरमुरे वगैरे आणून ठेवलेले होते. तर चिवडा बनवण्याआधी मी ते स्वच्छ चाळून घेत असते, म्हणजे त्यात असलेली घाण वगैरे सगळी निघून जाते. आपण म्हणतो की नाही आहे घाण काही, पण बऱ्याच प्रमाणात त्यावरती धूळ असते, ती धूळसुद्धा निघून जाते. त्यामुळे चिवडा बनवताना किंवा कुरमुरे खायला घेताना कधीही ते एकदा गहू चाळायची जी चाळणी असते किंवा बाजरी चाळायची चाळणी असते तिच्याने ते गाळून घ्यावे, म्हणजे त्यात असलेली सगळी घाण वगैरे निघून जाते. माझ्या दिवाळीच्या फराळाला तयारी सुरुवात झालेली आहे. ऑलमोस्ट म्हणजे चकली झालेली आहे, शंकरपाळ्या झाल्या आहेत. आज चिवडा बनवून घेतला, थोडेसे रव्याचे लाडू बनवून बघितले, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हा व्हिडिओ शूट होत असताना मोबाईल खाली पडला, ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर मी राधेचे मुरमुरे आणलेले होते आणि त्याचा मी चिवडा बनवणार आहे. म्हणजे ते भाजके पोहे, त्यानंतर तळलेले पोहे जे असतात ना ते पोहे, त्यानंतर भडंग, असे 3-4 प्रकारचे कुरमुरे मी आणलेले आणि 3-4 प्रकारचे कुरमुरे एकत्र करून मी चिवडा बनवून घेणार आहे. तो कसा बनवते काय ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. बघू शकता हे कुरमुरे आहेत, त्यानंतर हे भडंग आहे, त्यानंतर हे भाजके पोहे आणि हे पोहे. तर आणि ह्या इथे सगळ्या जिन्नस घेऊन घेतलेल्या, शेंगदाणे, डाळ्या, खोबरं, मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, चिवडा मसाला, हळद, मीठ हे सगळं मी घेतलेलं आहे. आणि आता एक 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 करून गोष्टी मी तळून घेणार आहे, फोडणी देऊन घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्रामला Sneha Sandeep ऑफिशियल हे आपलं इन्स्टा हँडल आहे, तिथे सबस्क्राईब नक्की करा, फॉलो नक्की करा.
तर एकाच ठिकाणी न ठेवता मी 2-3 ठिकाणी चिवडा ठेवलेला आणि जे मी तळून घेते त्या सगळ्या जिन्नस त्या मी यावरतीच टाकत असते. म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ते ताटाला वगैरे कुठे लागण्यापेक्षा ते सरळ त्या कुरमुऱ्यांना लागतं आणि ते व्यवस्थित पसरतं आणि व्यवस्थित राहतंसुद्धा, म्हणजे तेल तेल होत नाही दुसरीकडे कुठे. त्यानंतर माझ्याकडे मक्का पोहे होते, ते सुद्धा मी तळून घेतले. त्यानंतर आता इथे मिरची तळून घेते. तुम्ही बघितलं असेल शेंगदाणे, डाळ्या वगैरे सगळं तळून घेतलेलं आहे, कोथिंबीर सगळं झालेलं आहे. आता मला मिक्स करायचं आहे. हे सगळं मी मिक्स करून घेईल, त्यानंतर फोडणी करेल आणि मग ती फोडणी यात टाकून घेणार आहे. तर माझा चिवडा बनवून झालेला आहे, बघू शकताय इथे माझा चिवडा बनवून झाला आहे. मी फार तिखट केलेला नाही आहे, कारण शिवम भरपूर खातो आणि तिखट असला तर तो पाणी जास्त पितो, त्यामुळे कमी तिखट केलेला आहे. त्यानंतर इथे मी रवा भाजायला घेतलेला आहे. रव्याचे लाडू मी पहिल्यांदाच बनवते आहे, पण छान बनले, छान झाले. पहिला प्रयत्न सक्सेसफुल झाला, बघू शकताय. तर इथे माझा पर्सनल फोटोग्राफर म्हणजे शिवम व्हिडिओ बनवत होता. असं मदतीला कुणी असलं की आपण व्हिडिओ छानपैकी शूट करू शकतो, बनवू शकतो. आणि तो मला सांगत होता की माझे हात दुखायला लागले, म्हणून म्हटलं लगेच हात दुखायला लागले. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत ते. आणि तुम्हीही माझ्यासारख्या सर्वसामान्य गृहिणी असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. एक गृहिणीच एका गृहिणीला मदत करू शकते, पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देऊ शकते. त्यासाठी तुम्ही एक कमेंट करून मला प्रोत्साहन देऊ शकता, एक लाईक करून. आणि तुमचे जर कोणी मैत्रीण असेल तर तिला नक्कीच आवर्जून शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचू शकेल आणि जास्तीत जास्त लोकं आपल्याला कनेक्ट होऊ शकतील. तर लाडू वगैरे बनवून झाल्यानंतर आज धनत्रयोदशी होती, त्यामुळे मग पूजा वगैरे मांडायची होती, त्यामुळे मग मी पटापट पटापट हे सगळे कामं आवरून घेत होते. तर पहिल्या वर्षी ज्यावेळेस मी सगळ्या वस्तू बनवल्या त्यावेळेस त्या बऱ्याच गोष्टी फसल्या होत्या, त्यामुळे बऱ्याच गोष्टी मी नंतर कधीच ट्राय केल्या नाहीत. पण प्रत्येक वर्षी एक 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 गोष्ट मी शिकते आणि ती छानपैकी जमते. त्यामुळे मला असं वाटतं की आपण प्रयत्न करत राहिलं तर सगळ्या गोष्टी आपल्याला जमतात. त्यामुळे आवर्जून कोणतीही गोष्ट करण्याचा प्रयत्न करा. बघू शकताय लाडू अतिशय म्हणजे थोडेच बनवून बघितले, छान झालेत मस्त.
तर धनत्रयोदशीची पूजा होती, त्यामुळे मग मी या सगळ्या गोष्टींची पूजा करून घेतली. फराळही ठेवल्यानंतर त्यानंतर दिवे वगैरे लावून घेतले. तुम्ही धनत्रयोदशी कशी सेलिब्रेट करतात किंवा तुमचं फराळ कोणतं कोणतं बनवून झालेलं आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला तर मग मैत्रिणींनो, माझी पूजा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर मी बाहेर रांगोळी काढली होती, पण तुम्हाला माहिती आहे की मधमाशांचा खूप जास्ती प्रमाणात त्रास होतो आहे. तर इथे मी रांगोळी छान काढली होती, पण त्या मधमाशा भुईचक्करसारख्या गोलगोल फिरतात आणि रांगोळी पूर्ण खराब करतात. त्यानंतर यमदीप दान होतं ते सुद्धा मी करून घेतलं. चला तर मग मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. Bye bye.